Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
म्हणावा असा विकास झाला नाही, फक्त यांची खिसे भरले गेलेले आहेत. रस्त्यावर फिरणारी माणसं आता गाडीत फिरायला लागलेले आहेत. खूप प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे आणि तीच भ्रष्टाचार उघड करण्यासाठी काल कथित शिवसैनिक सतीश क्षीरसागर आणि विजय सरवदे यांनी त्यांचा भ्रष्टाचार ओपन करत होते आणि तेच भ्रष्टाचार बाहेर काढत होते आणि ते काढाले म्हणून त्यांना कट कारस्थान करून यांनी खून केलेला आहे. जे समोरले उमेदवार आहेत, आता त्यांचं भारतीय गुंडा पार्टी झालेली आहे. समोरले जे पार्टीने उमेदवार दिलेले आहेत ते भारतीय जनता पार्टी न म्हणता भारतीय गुंडा पार्टीचे उमेदवार दिलेले आहेत. असा
आणि मागील 5 वर्ष व ह्या वार्डात गुंडगिरी, दहशतवाद ही भरपूर झालेला आहे आणि कामं त्यांनी एवढे काय केलेले नाही त्यांनी विकास कामे, तरी मला विकास कामं करण्याची संधी मिळावी.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या आहे मोहोळ शहरातील सिद्धार्थनगर या ठिकाणी आहे. या ठिकाणी वार्ड क्रमांक ह्यामध्ये जे सध्या प्रचार चालू आहे त्या ठिकाणी शिवसेनेचे शिंदे ठाकरे गटाचे या ठिकाणी आपल्यासोबत उमेदवार आहेत, त्यांच्या आपण संवाद साधणार आहोत. काय सांगा तुमच्या भागामध्ये कसं काम काय चालू आहे?
नमस्कार, मी गणेश नवनाथ क्षीरसागर, वार्ड क्रमांक 5 ब मधून उद्धवसाहेब ठाकरे गटाकडून उभा आहे. माझं चिन्ह आहे मशाल. माझ्याबरोबर सपना क्षीरसागर उभा आहेत, त्यांचं पण चिन्ह आहे मशाल. आमचे नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत उज्ज्वला कांबळे, त्यांचं पण चिन्ह आहे मशाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नागनाथ महाराज आणि बसवेश्वर महाराज यांना मी अभिवादन करतो आणि माझ्या प्रभागातून मला काम करण्याची संधी मिळावी ही विनंती करतो पहिल्यांदा. आणि मागील 5 वर्ष व ह्या वार्डात गुंडगिरी, दहशतवाद ही भरपूर झालेला आहे आणि कामं त्यांनी एवढे काय केलेले नाही त्यांनी विकास कामे, तरी मला विकास कामं करण्याची संधी मिळावी ही मी विनंती करतो मतदारांना.
हे दहशतवाद गुंडगिरी जी संपवण्यासाठी तुमचं काय प्रयास हे असणार आहे?
मी माझ्या परीने जेवढे मी योगदान करता येईल तेवढं मी दहशतवाद संपवण्यासाठी प्रयत्न करेन मी.
आपल्या भागामध्ये कुठले काम करचाल पहिल्या?
मी माझ्या वार्डातले जे कामं रखडलेले आहेत, ते गटाराचे कामं असेल, नळाचे व लाईटचे सगळे पूर्ण, हा, जिथं जिथं कुणाची समस्या नागरिकांच्या आहेत ते मी पूर्ण करेन.
तुमच्या भागामध्ये महिलांसाठी काय करणार?
महिलांसाठी काय त्यांच्या सुविधा असेल ते राबवतो. महिला सक्षम करण्यासाठी ते काय असेल ते योजना राबवतो.
जनतेने तुम्हाला मतदान करावं ह्यासाठी तुम्ही आवाहन काय करणार?
फक्त ह्या सतीश क्षीरसागर आणि विजय सरवदे यांचे बलिदान व्यर्थ न जाण्यासाठी फक्त त्यासाठी फक्त मला मतदान करावे ही फक्त पहिल्यांदा माझी मागणी आहे. बाकीचे कामाचं हा दहशतवाद, गुंडशाही हे संपवण्यासाठी मला मतदान करावे असं मी मतदारांना आवाहन करतो.
त्यासोबत पण आपल्यासोबत अविनाश क्षीरसागर पण आहेत, त्यांच्या पण संवाद साधणार आहोत. काय सांगाल तुमच्या भागामधल्या परेशानी काय असेल?
आमच्या भागात हा फक्त कागदावरतीच विकास झालेला आहे. प्रात्यक्षिक बघता तर लोकांच्या अनेक समस्या आहेत त्या. तर म्हणावा असा विकास झाला नाही, फक्त यांची खिसे भरले गेलेले आहेत. रस्त्यावर फिरणारी माणसं आता गाडीत फिरायला लागलेले आहेत. खूप प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे आणि तीच भ्रष्टाचार उघड करण्यासाठी काल कथित शिवसैनिक सतीश क्षीरसागर आणि विजय सरवदे यांनी त्यांचा भ्रष्टाचार ओपन करत होते आणि त्याच भ्रष्टाचार बाहेर काढत होते आणि ते काढाले म्हणून त्यांना कट कारस्थान करून यांनी खून केलेला आहे. जे समोरले उमेदवार आहेत, आता त्यांचं भारतीय गुंडा पार्टी झालेली आहे. समोरले जे पार्टीने उमेदवार दिलेले आहेत ते भारतीय जनता पार्टी न म्हणता भारतीय गुंडा पार्टीचे उमेदवार दिलेले आहेत असं आम्हाला वाटतं.
मग तुम्ही त्या लोकांचे जे काम करणार आहात तुम्ही त्या इशारा काय देणार तुम्ही कामासाठी? म्हणजे कोणत्या मार्फत देणार तुम्ही? कामाची विकासामार्फत देणार का कोणत्या मार्फत तुम्ही त्यांना इशारा देणार?
आम्ही कामामार्फत देणार आणि ते गेल्या 5 वर्षात लोकांची कब्जे मारे, म्हणजे जिथं जागा रिकामा सोडला की जागा रिकामा असला की कब्जा मारणे, लोकांना त्रास देणे, जाणून बुजून गुंडागिर्दी करणे किंवा दहशतवाद माजवणे, हा ती आम्ही तर म्हणजे मुक्त करू लोकांना आणि विकासाच्या दिशेने जाऊ.
म्हणजे जनतेला तुम्ही काय सांगाल, आवाहन काय करणार?
जनतेला हेच सांगतो की गुंडगिरी आणि जी दडपणशाही आहे त्याला प्रभागात 5 मध्ये ते आम्ही संपवू आणि एक चांगला विकास करून दाखवू. प्रभागाला एक चेहरा मेहरा बदलू. ते कागदावर न करता सातत्य आपण जे म्हणजे आपल्याला सातत्यच करायचं आहे, लोकांच्या अडीअडचणी जे आहेत ते आम्ही सोडू.
आज आपण ह्या वाडामध्ये आपण पाहिले गेलं की या ठिकाणी हुकुमशाही दादागिरी देत आहे, त्या विकास म्हणजे त्यांना संपवण्यासाठी हा विकास मार्ग एकच आहे, त्यासाठी इथं थांबूया. पाहत राहा Today News महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.